आज मदत घेऊन इंडियागडचे सर्वजण गजापूर या ठिकाणी चाललेलं आहात काय सांगाल किती गरजेची ही मदत आता आपल्याला गरजेची वाटते माणूस आम्ही जातोय तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे तो काही प्रश्न नाही आहे कारण मी एक कालच सांगितलंय की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथे जातो या घटनेकडे आपण कसं पाहता कारण आपण पाहतो शाहूंची नगरी आहे शाहूंच्या नगरीमध्ये असं हे वर्षात दुसऱ्यांदा होणं म्हणजे त्यामध्ये काहीतरी षडयंत्रच आहे यात काही या प्रश्न नाही आहे आणि त्याला आपल्याला तोंड ह्या पुढेही द्यावं लागणार प्रशासन फेल्युअर आहे हे मी कालच सांगितलंय कारण ही रद्द ज्यांनी जो ऑर्डर दिला कलेक्टर साहेबांनी परवा का काल तो आधीच दिला असता तर कलेक्टर साहेबांनी म्हण म्हणण्यापेक्षा शासनाने शासनाने जर ऑर्डर बरोबर दिला असता तर ही घटना घडली नसती असं वाटतं का सरकारी पण लोकांना अपेक्षा आहे सरकारला आता नेमकं सरकारची सुद्धा अपेक्षा आहे ते आम्ही ते सुद्धा म्हटलेलं आहे माझ्या स्टेटमेंटमध्ये आणि सरकारने सुद्धा त्यांना मदत निश्चित केलीच पाहिजे तारखेला के मुस्लिम आंदोलन करण्याचे सूचना त्याचबरोबर काँग्रेसचे काही आमदार देखील आज पोलीस महासंचालकांची या संदर्भात भेट देणार त्यांनी आता तिकडे काय झालं काय त्याच्याबद्दल मला काही माहित नाही परंतु आपलं जे कार्य आहे इथं जे आपल्याला लक्षात आलेलं आहे ते आपण करणार आहोत या गोष्टीवरती पडदा टाकावा आणि महाराष्ट्र शांत व्हावा अशी अपेक्षा वाटत नाही का आता ते अतिक्रमण तर आता उशिरा काशांना त्यांनी काढलं आणि त्यामुळे आता एकंदरीत जर व्यवस्थित काढलं असतं दुजाभाव न करता काही तर हे चांगलंच आहे अतिक्रमण